जय शिवराय मंडळी, आज नगरला शूटला चाललेलो आहे. होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाची गडबड आहेच आहे आपल्या मागं. हा मोबाईल दिसतोय तुम्हाला, हा माझ्या समोर एक मोटरसायकलवाला चालला होता, त्याच्या खिशातून पडलाय. त्याला काय तो मोबाईल कळालाच नाही पडलेला आहे म्हणून. आता ते पुढं आहे, आता त्याला गाठ व्हायचं आहे आणि त्याला हा मोबाईल द्यायचा आहे. पाहूयात मिशन सक्सेसफुल होतंय का नाही होतंय. जर बाय चान्स त्यांना मोबाईल हा ते जर आपल्याला भेटले नाही, सापडला नाही, तर मग त्यांचा जेव्हा फोन येईल तेव्हा आपण त्यांना देऊन टाकूयात, आहे का नाही?
मोठी समस्या तुम्हाला सांगते. आता माझा अवतार नाही चांगला, मी हॉस्पिटल मधून आलेली आहे. तर मोठी समस्या अशी सांगते, जांभळ्यांच्या गाडीतलं सीएनजी असं लाकलूक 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 करते.
हा,
मग कितीच्या स्पीडने जाऊन आम्ही गाठू शकतो का? आमचंच मध्ये सीएनजी पेट्रोल संपायला बसले हे आम्हाला पण माहिती नाही.
कारण आता परिस्थिती अशी आहे, पंप आहे अजून, तसं गाडीत पेट्रोल असतंच आपल्या कंटिन्यू, आपण व्हॉट्सअपला पेट्रोल देत असतो. तर सरासरी पंपापर्यंत तर गाडी गेली पाहिजे, नाही तर मध्ये संपलं ना पुन्हा वेळ जाणार आहे आपला. बघू काय होतंय. हा मोबाईल आता
शोध ह्या मोबाईलवाल्याचा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे याच्यावरती आणि जय शिवराय.
अरे वा,
द्यायचा कोणाचा असू दे, मोबाईल देऊन टाकायचा, ठेवायचा नाही तो, कारण प्रत्येकाच्या मेहनतीचा पैसा असतो, कष्टाचा पैसा असतो.
जय शिवराय. देऊ देऊ.
मला वाटतं I think हे माणूस येते.
हा का?
हा, I think हे.
कोण हे टू व्हीलर वरती हेल्मेट येते, दिसत नाहीत रे इथून.
हा हा हा, दिसतील दिसतील,
हा दिसले. थांबू का त्यांना मी इथून?
त्यांना आवाज देऊ ना त्यांना.
थांबा
माझ्या अंदाजे हेच असणार आहे. तर
थांबा, गाडी साईडला घ्या ना, गाडी साईडला घ्या ना, साईडला घ्या गाडी, गाडी साईडला घ्या. बघू आता हेच आहेत का, का उगाच कोणाला टेन्शन देतोय तू?
नाही, बॅग वगैरे होती हे मला माहित होतं. मोबाईल पडला होता का तुमचा?
हा हा.
हा, नक्की का?
बघा
नंबर सांगा बरं मला तुमचा.
82 088.
एक मिनिट थांबा, आपण चेक करू पाहू.
कन्फर्म करून देतोय का?
काय आलं, मी मागवतो तुमच्या, मला पडलेला कळला सांग.
हा हा.
82 088, पुढं काय?
088. 82 088 94790.
94790.
अरे तू त्यांना त्याचं लॉक विचारलं असतं तरी जुळलं असतं.
सेकंड शिफ्ट आहे ना मला, त्यामुळं गडबडीत चाललो.
तुम्ही ज्या नंबरवर संपर्क साधण्याचा.
बरं, लॉक सांगा बरं काय.
20/7.
एक मिनिट.
20/7 1973.
20/7 1900.
73.
अरे अरे, पडल्याने हे झाले काय त्यांना?
थांबा मी.
20/7 1900. तुमचा फेस येतोय का ना मध्ये?
नाही.
20/7 1900.
नाही.
नाही नाही, येतच नाही काय.
आणि मी खोलीत इकडं.
बरोबर.
खोलला, ओपन झाला, ओपन.
हा, आला आला. <laughs>
झाला.
Thank you, thank you.
हो.
चला सर, काय आलं ते पडलं म्हणलं गाडी एखादी जाण्यापेक्षा मी गाडी पटकन गाडी थांबवली.
चला.
चला येऊ का?
हो, ओके.
चलो.
चलो बाय बाय.
बाय.
व्यवस्थित ठेवा, त्या खिशातून पडलेलं पण कळलं नाही तुम्हाला.
नाही नाही, गडबडीत आहे.
नाही, ते व्यवस्थित ठेवा मग आता. तर असे
तर अशा पद्धतीने ह्या काकांचा तो मोबाईल होता आणि आम्ही तो मोबाईल दिला. चांगली गोष्ट आहे, मोबाईल एखाद्यातला जीव की प्राण असतो. चांगलं काम केलं जांभरे.
मोबाईल किरकोळ गोष्ट आहे, 10-15 हजारात मोबाईल येतो आजकाल, झिरो डाऊन पेमेंटवर मोबाईल येतो. मुद्दा तो नाही, त्यातला असणारा डाटा हा महत्वाचा आहे. बरेच लोकांचे कॉन्टॅक्ट, आता आपलं जर हरवलं तर लाखो रुपयाचं नुकसान आहे, कारण आपल्या याच्यात डाटा भरपूर राहतो.
होय लय.
शेवटी प्रत्येकाचं असतं, त्याचे त्याला ते प्रत्येकाच्या कष्टाचं प्रत्येकाला मिळालं पाहिजे.
आणि हा झिरो डाऊन पेमेंट वरती तुम्हाला मोबाईल गोविंद कम्युनिकेशन मध्ये भेटेल, मग घ्यायचं असेल तर तिथं जाऊन घ्या.
मी 3-4 दुकानं सांगते. गोविंदी कम्युनिकेशन, विश्व मोबाईल शॉपिंग, आपला टेंभुर्णीचं Harshad mobile shopping, सणसवाडीचं Shivraj mobile shopping.
Harsh Dhaval mobile shop, Shivraj mobile shop.
अशा शॉपमध्ये तुम्ही 100% मोबाईल खरेदी करा, काहीच अडचण नाही. आणि शिरूरमधलं ओम साई मोबाईल शॉपिंग, कारेगावमध्ये पण एक शाखा आहे त्यांची.
ओके.